नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांचा गहू पेरणं झालेला आहे, बऱ्याच लोकांचा व्हायचा आहे. कोणी लेट पेरतात, कोणी पराठी उपटून पेरतात. पण त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात मोठी समस्या गव्हात ही असते की फुटवे भरपूर आले पाहिजे. तर आपण मागील व्हिडिओ बघितलं की रासायनिक औषधं वापरून फुटवे कसे करता येईल, जास्ती करता येईल. पण आता यावेळेस आपण बघू अगदी कमी खर्चात, म्हणजे नाहीच्या बरोबरच्या खर्चात घरगुती वस्तूंपासून की भरपूर फुटवे कसे आले पाहिजे, हा आपलं त्याच्यानंतर गहू हिरवा कंच कसा राहिला पाहिजे, त्यानंतर भर गव्हाचं उत्पन्न कसं भरपूर आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण आज नैसर्गिक म्हणजे असं की आपल्याजवळ उपलब्ध असणाऱ्या वस्तू की एक गूळ आणि दुसरी वस्तू म्हणजे जे आपल्या गौऱ्या असतात आपल्या घरी, आपल्या शेतीत आपल्या ढोरं वासरं गाई असतात, त्यांच्या गौऱ्या आपल्याजवळ असतात, त्याचे त्याचे आपण कसा प्रयोग करू शकतो आणि भरपूर फुटवे झाडाला गव्हाला आणू शकतो आपण. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक ड्रम घ्यायचा आहे, ड्रममध्ये पन्नास लिटर पाणी घ्यायचं आहे. पन्नास लिटर पाणी आपल्याला एका एकरासाठी आवश्यक आहे. तर हे आपण जे तयार करून आलो आहे एका एकरासाठी तयार करतो आहे आपण. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला गौऱ्या घ्यायच्या आहे. तर जितक्या जुन्या गौऱ्या असतील तितकं चांगलं, आणि नाही तर कमीत कमी सहा महिने जुन्या तरी गौऱ्या आपल्याला पाहिजे आहे. बघा, ह्या जुन्या गौऱ्या ओळखूच येतात. तर याच्यात आपल्याला टाकायचे आहे कमीत कमी पन्नास लिटर पाण्यात पाच किलो गौऱ्या. तर थोड्या जास्त असल्या गौऱ्या, आठ दहा किलो असलं तरी काही फरक पडणार नाही, चांगलीच गोष्ट आहे. पण कमीत कमी आपल्याला पाच किलो गौऱ्याच्याच हव्या आहे. तर याच्यात आपण गौऱ्या टाकून देऊया. जवळपास एक किलोची एक गौरी आहे, तर आपण याच्यात पाच गौऱ्या वापरून राहिलो आहे. तर या गौऱ्या अशा बुडणार नाही एकदम, तर यासाठी आपल्याला या गौऱ्यांवर वजन ठेवायचं आहे. ही पॉलिथीन आहे, नंतर मी पेटवून टाकेल. तर आपल्याला पाच गव पाच किलो गौऱ्या घेतलेल्या याच्यात आपण. तर आपण याच्यात गौऱ्या कशासाठी वापरून राहिलो, महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण फक्त गुळ सुद्धा वापरू शकतो, गुळाचे पण रिझल्ट येतात, पण आपल्याला जास्त रिझल्ट पाहिजे आणि त्याच खर्चात आपलं सगळं होऊन राहिलं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यात गौऱ्या वापरल्या. तर गौऱ्या गौऱ्यांचा फायदा काय, गौऱ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमीनो ऍसिड गौऱ्या तयार करतो, काही प्रमाणात ह्युमिक ऍसिड सुद्धा तयार करतो. आणि अमिनो ऍसिडमुळे काय होतं की आपलं जे गव्हाचं उत्पन्न आहे हे एकदम हिरवं कंच राहतं, फोटोसिंथेसिस वाढतं, ज्याला हरित द्रव्य जे मिळालं पाहिजे ते भरपूर मिळतं. त्याच्यामुळे झाड हिरवं कंच राहून उत्पन्नात भरपूर येते. आणि सोबत एन पी केचा पण काही प्रमाणात सोर्स आहे, कमी प्रमाणात आहे पण आहे, त्याच्यामुळे अजून आपल्याला फायदा मिळतो. म्हणून आपण ह्या गवऱ्या याच्यात वापरलेल्या आहे. आता याच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे, पन्नास लिटर पाण्यात आपल्याला दोन किलो गुळ वापरायचा आहे. आता गुळ कुठला वापरायचा आहे आपल्याला, जो अगदी हलक्या दर्जाचा गुळ आहे, तो मी नेहमीच सांगतो की हलक्या दर्जाचा गुळ घ्यायचा आहे आपल्याला आणि तो वापरायचा आहे. लिक्विड पण गुळ येतो, पण आपल्या महाराष्ट्रात पुष्कळ कमी मिळतो, जिथे गुऱ्हाळे वगैरे असतात ते लिक्विड गुळ मिळतो. पण मी आता ह्या गुळ दोन किलो गुळाचं पाणी केलेलं आहे. बघा याचं काळा काळा पाणी झालेलं आहे, एकदम जुना काळा गुळ आहे, त्याच्यामुळे एकदम स्वस्त, जो माणूस पण खात नाही आणि पशु पण खात नाही, असा एकदम हलक्या दर्जाचा गुळ आहे माझ्याकडे. त्याचं पाणी याच्यासाठी करून घेतलेलं आहे आधी की आपला व्हिडिओ बनवताना वेळ वाचला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांचा वेळ घे मूल्यवान वेळ आहे तो वाया गेला नाही पाहिजे, म्हणून मी इथं आधीच पाणी करून घेतलं आहे. त्याच्यात आपण दोन किलो गुळाचं पाणी घालून राहिलो आहे. आपण याच्यात पन्नास लिटर पाणी घेतलं आहे, परत सांगतो, पन्नास लिटर पाणी घेतलं आहे, पाच किलो गवऱ्या घेतल्या आहे आणि दोन किलो गुळ घेतला आहे. हे एका एकराचं प्रमाण आहे. आणि एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आता की जे गवऱ्या टाकल्यावर एकदम बुडत नाही खाली, तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी वजन ठेवायचं. जसं आपल्या शेतात विटा असतात किंवा मोठे छोटे असे दगड असतात, ते त्यावर ठेवले म्हणजे जेणेकरून आपल्या गवऱ्या बुडून राहील. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे कमीत कमी पाच दिवस ठेवायचं आहे. असंच दहा दिवस ठेवलं तरी चालेल, पंधरा दिवस ठेवलं तरी चालेल, पण कमीत कमी पाच दिवस ठेवायचं आहे. आणि पाच दिवस ठेवल्यानंतर मग आपल्याला द्यायचं कसं आहे, तर जसं आपण दाणाने जर जसं पाणी देतो आहे, तर एका अशा ड्रमला जर छोटासा तुम्ही नळ लावला आणि बारीक धार जर ड्रमात दांडात सुरू ठेवली तर सगळ्या वाफ्यांना तुमचे पाणी जाईल गव्हाला याच्यासोबत, आणि सगळ्या गव्हाला तुमचं हे द्रावण मिळेल. किंवा तसंही तुमच्या जर शक्य नाही तर थोडं थोडं तुम्ही डब्याने सुद्धा पाणी तुमच्याजवळ वेळ आहे तर देऊ शकता. किंवा तुम्ही ड्रीप तुम्ही ड्रीपवर गहू घेतला असेल तर ड्रीपने देऊ शकता, किंवा स्प्रिंकलरनी सुद्धा तुम्ही देऊ शकता. जशी ड्रीपची आपली वेंचुरी असती ती स्प्रिंकलरला अटॅच करून स्प्रिंकलरनी आपण सुद्धा देऊ शकतो. पण लक्षात हे ठेवायचं आहे की स्प्रिंकलर आणि ड्रीपनी द्यायच्या वेळेस हे आपल्याला गाळून घेणं अति आवश्यक आहे, नाहीतर आपलं स्प्रिंकलरचं स्प्रिंकलर चोकअप होऊ शकतं, ड्रीपचं फिल्टर जे असतं ते चोकअप होऊ शकतं. म्हणून इतकं लक्षात ठेवणं अति आवश्यक आहे. आणि हा अनुभव तुम याचा प्रयोग करून बघा तुम्ही, चार ते पाच दिवसातच तुम्हाला याचे रिझल्ट मिळतात. आणि रिझल्ट मिळाल्यावर मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले. आणि असेच काही अनुभव तुमच्याजवळ असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटद्वारे. आम्ही तुमचे अनुभव सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू, कारण शेतकरी हा समृद्ध व्हावा हीच आमची प्रयत्न असते नेहमी आणि हीच अपेक्षा करतो की आपला शेतकरी जो आहे महाराष्ट्रातला हा कमी खर्चात भरपूर उत्पन्न घेईल आणि भरपूर पैसा कमवेल आणि समृद्ध होईल. आपल्याजवळ काही असे अनुभव नक्की कळवा. माहिती आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.